हो मामा, इथं बाळू शिरगापाचं रान आणि बाळू शिरगापा कुठे आहे?
हे बाळू शिरगाप्पाचं रान आणि ह्यो बाळू शिरगाप्पा.
तुम्ही धरताय काय?
काय?
आमच्या घरात लई लांबडा साप आलाय हो.
काय लांबडा साप? तुझ्यापेक्षा बी लांबडा आहे काय?
तुम्ही साप धरताय ना हो? जरा आमच्या घरातला साप धरायला चला की.
कुठं आहे तुझं घर? लांब आहे काय जवळ आहे?
जवळच आहे, फक्त 2 किलोमीटर आहे.
चल चल मग दाखव चल.
चला. तुम्हाला गावातली कोण ओळखतच नाहीत की हो.
अहो बाळू शिरगाप्पा म्हणलं की कोण ओळखत नाही हो. लांबडं धरणारा हातात म्हणलं का नाही लगेच ओळखतात बघा. साप म्हणालोय मी.
आमच्या घरात लांबडा आहे बघा, तेवढं धरा बघा तुम्ही. ताप म्हणतो मी.
धरणार की मी सगळ्यांचा धरतो हातात, लाजत नाही. लांबड हो. आता तो सायकलवर बसतो काय कोणाची चावायची वाट बघतो.
तुम्ही दांडक्यावर बसणार काय माग बसणार?
दांडक्यावर बसलं की ते दांडक्याला वज पेलायचं नाही, दांडका मोडून जायचं. मी माग बसतो.
मग तुमची टेकवा, टेकूला काय?
टेकवलं.
चला.
कवा यायचं ते घर येते का नाही अजून?
हो आलं की हो, हेच आमचं घर बघा.
हेच घर होय.
उतरा उतरा, या या हो, या.
चांगलं शेतातच आहे की.
तुम्ही हलू नका, नाही तर तू हल साप जाग्यावर. या या. इथं आत गेलाय बघा.
ह्या बिळात गेलाय काय?
हा हा.
आमच्या मामाचं घर बी असंच होतं शेतात, आणि मध्याला झोपल्यावर चड्डीतच गेलं की हो साप. मग मी ते वडून काढलं बघा. तवापासून मला सवय झाली साप धरायची.
शेतात कुणाचं घरच नसावं बघा. हे असं ताप असते बघा डोक्याला. तुम्ही कवा धरता बघा, घालता का बघा हात.
आता कसं धरतो बघा त्याला. थांबा थांबा थांबा, या लागले बाहेर आले, तोंड आले बाहेर. धरलं बघा, धरलं बघा, धरलो बघा लांबड.
बरं झालं बघा तुम्ही धरला, नाहीतर आमचं रात्री झोपायचं अवघड झालं असतं. आभार आहे तुमचं.